समाधर अंजीर. अजून ही अर्धी बाजू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत जाधवगडमध्ये. जाधवगड म्हणजे पुरंदर तालुक्यात जाधवगडमध्ये, जाधववाडीमध्ये. आणि ही जी बाग आहे, आपले शेतकरी मित्र आहेत सुनील जाधव यांची जी बाग आहे, अंजिराच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत.
नमस्कार, मी सुनील दत्तात्रय जाधव, राहणार जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मी सौ सीमा सुनील जाधव.
तुमच्या पिकाची ओळख.
हे अंजिराची बाग, ह्याला पुन्हा फिग म्हणून ओळखलं जातं. अंजिरामध्ये भरपूर प्रकार आहेत, पण मी पुन्हा फिग या जातीची निवड केली.
मग तुम्ही याच जातीची निवड का केली? काय विषय?
कारण पुरंदर तालुक्याचं हवामान हे अंजिरासाठी योग्यरित्या उत्तमरित्या आहे. त्याच्यानुसार वातावरणाच्या हिशोबानुसार जो जम्बो अंजीर आहे तो ह्या दिवसात फाटला जातो, म्हणजे थंडीच्या दिवसात. मग पुन्हा फिकचा अंजीर हा जास्त फाटला जात नाही. म्हणजे अंजीर फाटल्यानंतर आपल्याला भाव कमी मिळतो आणि अंजीर नाही फाटला तर आपल्याला अपमदत चांगला बाजार मिळतो. ग्राहकाची मागणी चांगल्या मालाला असते. त्याच्यासाठी मी पुन्हा फिकची निवड केली.
कधीपासून तुम्ही शेती करता? यांची मदत?
म्हणजे ही माझी सवय आहे. 15-20 वर्ष झाले आमच्या लग्नाला. लग्न झाल्यानंतर हिची मदत चालू झाली. त्याच्या अगोदर आई वडील आणि मी, माझा एक मोठा भाऊ आहे, आम्ही सगळे मिळून सहकार्य शेतीत आमचं चालू राहायचं. म्हणजे आम्ही शेती करायचो.
मग शिक्षण तुमचं कितीपर्यंत झालं?
मी स्वतः 9वी पास आहे. 9वी नंतर मी आजारी पडल्यानंतर मी 10वीत गेलोच नाही आणि तिथून पुढं मग मी करिअर म्हणून शेती निवडली.
जमीन तुमची वडिलांची स्वतः?
हो, वडिलोपार्जित जमीन आहे. आम्हाला 93 गुंठे क्षेत्र आहे. आम्ही दोघं भाऊ भाऊ असल्यामुळं आता आमच्या विभागणी झालेली आहे. आता माझ्या वाट्यावरती 45 गुंठे आलेले आहेत. त्याच्यानुसार मग शेताची प्रतवारी पाहून मी ह्या जागेची निवड केली. जेवढी सुपीक जमीन असेल, हलकी जमीन असेल, ते अंजिराच्या बागेसाठी उपयुक्त ठरते.
ते किती एरियामध्ये तुम्ही बाग लावली?
हे साधारण 10 गुंठ्याची बाग आहे.
10 गुंठ्यामध्ये किती झाड आहेत?
ही 36 झाडं आहेत. ही 20 बाय 20 वरती मी लागण केलेली आहे. मागचा अनुभव घेऊन जास्त दाटी होऊ नये त्याच्यासाठी मी छाटणी पण करतो, विरळणी पण करतो. त्याच्यासाठी मी ही 20 बाय 20 वरती लागण केलेली आहे.
झाडं लावली कशी म्हणजे तुम्ही? रोपं का?
नाही, घरीच कलम बनवली. आमच्या पहिल्यापासून जुनी बाग असल्यामुळं ह्याचा शेंडा असा कात्रीने कापायचा, खड्डे घ्यायचे, खाली 2-3 औषधं टाकतो आणि त्याच्यात ह्या कुण्या लावायच्या जून जुलैमध्ये.
हां.
ह्या महिन्यानंतर कुण्या फुटून निघतात.
लागवड कधी केली आहे तुम्ही रोपांची या?
आता ह्या बागेला 9 वर्ष झाली.
9 वर्ष झाले.
हो.
त्याचं मग पाणी व्यवस्थापन वगैरे सगळं?
सुरुवातीला 2 वर्ष अंजिराच्या झाडांना ठिबक असलं तरी चालतं. जशी झाडं मोठी मोठी होतील तसे त्या फळांना साईज वगैरे येण्यासाठी, परिपक्वपणा असण्यासाठी मी पाट पाणी देतो.
त्याच्यावर औषध फवारणी, कीटकनाशकं कोणती वापरली आणि केव्हा?
हो, आपण ज्यावेळेस बहार धरतो त्यावेळेस पहिल्यांदा 15 दिवसांनी बोर्डो मिश्रण म्हणून एक औषध आहे, ते पहिली फवारणी त्याची घेतो. नंतर M45, साप, जटायू, अँट्राकॉल, फॉलिक्युअर, टिल अशी भरपूर औषधे आहेत. जशी बागाची क्षमता असेल त्याच्यानुसार ते औषधे वापरले जातात. जर तांबेरा बिंबेरा असेल तर त्या प्रतीची ती औषधे वापरायला लागतात.
झाडांना फळं येण्यास कधीपासून चालू होते?
साधारण 1.25 महिना झाला की दोडी निघायला सुरुवात होती. अशी टप्प्याटप्प्याने माल निघत चालतो.
त्याची लागवड म्हणजे कधी, कुठल्या महिन्यात किंवा सीझन असं काही आहे का?
तसं 12ही महिन्यात कधीही केली तरी चालते, पण जून जुलैला जर लागवण केली तर वरून पाऊस चालू असतो, मग त्या वातावरणामध्ये सगळे आपले झाडं एक पण मरत नाही, ते सगळी झाडं जगतात, मग आपल्याला त्याचा फायदाच होतो.
म्हणजे सगळ्यात चांगली पद्धत पावसाळ्याच्या अगोदर जून जुलैमध्ये लावायची.
जून जुलै, जून जुलै हा पाऊस चालू व्हायच्या अगोदर 15 दिवस लावली की आपली झाडं त्या वातावरणाला मॅच करून सगळी झाडं जगली जातात.
आणि छाटणी?
छाटणी ही साधारण 3-4 वर्षाची बाग झाल्यानंतर छाटणी करायची, जेणेकरून माझी आता ही 20 बाय 20 वरची लागण आहे, मग ज्यावेळेस इथं आतमध्ये शिरता येत नाही, मी अशी छाटणी केली की हा पेस गावतो दोन्ही बाजूने, मग आपल्याला फिरायला, औषधं मारायला, माल काढायला सगळ्यालाच बरं पडतं.
अच्छा. हो.
हे झाड
बागेची छाटणी दोघं मिळूनच करता की काही मजूर कामगार?
नाही, आम्ही अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळं आम्ही नवरा बायको घरच्या घरीच करतो. मी छाटणी केली तर मंडळी मागं हे पडलेलं सरपण गोळा करते, मग ते त्यांनी जे डीग घातलेले असतात ते मी उचलून बांधावरती नेऊन टाकतो.
हां.
आम्ही शक्यतो सगळे काम घरच्या घरीच करतो. माल काढणी, विरळणी, पॅकिंग हे सगळं आम्ही नवरा बायको दोघं.
मार्केटला तुम्ही स्वतःच हे करता का?
नाही, गाडी.
मार्केटिंगला ट्रान्सपोर्टची गाडी आहे.
नाही, तुम्ही स्वतः विकता की व्यापाऱ्याच?
नाही, व्यापारी आहे.
नाही, पुढं व्यापारी म्हणजे दलाल असतात, त्या दलालांना इथून मी माल पाठवतो आणि मग ते आमचे पहिल्यापासूनचे लाईन बसून गेलेली आहे, ते जुने संबंध आहेत, मग ते आम्हाला रोजच्या रोज त्याचा बाजारभाव कळतो.
बर.
रोज
पहिलं पट्टी यायची एनवलपमध्ये, आता मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला येतात.
आता मोबाईल झाल्यामुळं रोजच्या रोज व्हॉट्सअपला ते पाठवून देतात की आजच्या मालाची विक्री अशी झाली, तशी झाली.
विक्री काय.
म्हणजे मोबाईलचा चांगला उपयोग करून
हो.
हो हो, थोडेशा आधुनिकतेची पण जोड आहे.
रोजच्या रोज मग व्यापाऱ्याला तुम्ही फळ पुरवता?
हो.
हो, आपला जेवढा माल निघेल तेवढा रोजच्या रोज पाठवायचा. रोज सकाळच्या पाठी माल झाडावणे उतरून घ्यायचा, घरी घेऊन जायचं, मग त्याची विरळणी करायची आणि प्रतवारीनुसार 2-3 त्याच्या निवड केली जाते. 12 नग वेगळे, 15 नग वेगळे आणि 20 नग वेगळे अशी त्याची प्रतवारी केली जाते. आणि त्याच्यानुसार आपल्याला ते बाजारभाव ते सांगतात, 12 नग, 15 नग, 20 नग अशी पट्टी पाठवतात व्हॉट्सअपला.
म्हणजे फळांच्या प्रतवारीनुसार त्याचे दर
प्रतवारीनुसार त्याचा
विक्री.
ठरवतात.
हो.
बाजारभाव ठरलेला आहे. आणि बाजारात जास्त मालाची आवक झाली तर दर थोडासा खालीवर होतो. जेव्हा माल थोडासा कमी पडला तर दर आणखीन उचलले जातात.
म्हणजे ह्या बागेपासून तुम्हाला उत्पन्न किंवा तोटा असं काय झालेलं तर
आमचं उपजीविकेचं साधनच अंजीर आहे.
तोटा झाला ना. जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा काही झाडात पाणी साचलं होतं, त्यामुळे काही झाडांना हानी बसलेली आहे.
त्याच्यावर ते काय, मग त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना केल्या?
हे जे जास्त पावसाचं प्रमाण झालं तर निचऱ्याची जमीन असेल तर हा फायदा होतो की आपल्याला एका बाजूने ते पाणी काढून देता येतं. मग हे अंजिराचे जे आळी आहेत याच्यात सगळं खत भरलेलं होतं, मग ते आळी मी मध्ये फोडून दिली आणि ह्या पट्टीने असं पाणी काढून दिलं खाली.
म्हणजे बागेसाठी निसऱ्याची जमीन चांगली.
100% निचऱ्याचीच जमीन चांगली. जास्त पाऊस झाल्यानंतर त्याचा फायदाच होतो.
ते दोन झाडामध्ये डिस्टन्स कसं जाईल?
ही 20 फुटाची लागण आहे, म्हणजे 20 बाय 20 वरची लागण आहे. असं कसं तुम्हाला हे नाही का, तिकडून ही फांती इकडे आली, तिकडून ही फांतुडी इकडे आली, म्हणजे तुम्हाला कळणार नाही. काही शेतकरी जे त्याच्या क्षमतेनुसार करतो.
रोजचा खर्च काय आहे बागेचा तुमचा?
तसा बागेचा रोजचा खर्च नाहीये. सुरुवातीला ज्यावेळेस आपण बाहेर जायचा असतो त्यावेळेसपासून खर्च चालू होतो. मग मी शेणखत वापरतो जास्त प्रमाणात. मग शेणखताच्या 2 गाड्या आणायच्या, ही आळी बनवायची, ते आळी बनवून झाल्यानंतर ते खत भरायचं, हा खर्च आहे. त्याच्यानंतर 15 दिवसांनी 10 दिवसांनी अंजिराला फवारणी घ्यावी लागती, तो खर्च आहे. ज्यावेळेस माल काढायला येईल त्यावेळेस पुठ्ठा किंवा कॅरेट त्याचा खर्च आहे. असं टप्प्याटप्प्याने खर्च आहे.
हो.
मग ते बॉक्स आम्ही बॉक्समध्ये पॅकिंग केलं.
मग तो एकदाच मागवला जातो बॉक्स, हा एकदाच ऑर्डर दिली नाही, म्हणजे ह्याच सीझनला.
तो कायमस्वरूपी आहे या सीझनला.
हो. पण तो एकदाच.
आपले अंजीर चालू व्हायच्या अगोदर 15 दिवस बॉक्सची ऑर्डर द्यायची आणि बॉक्स मागून घ्यायचे.
बरं, फळ म्हणजे रोपं लागवडीपासून ते फळ निघेपर्यंत साधारण किती खर्च बागला आला तुम्हाला?
तसंच जर वातावरण चांगलं असेल तर साधारण एक 25 ते 30 हजार रुपये खर्च येतो. मी 36 झाडाच्या गणितानुसार सांगतोय. हाच खर्च जशी झाडं जास्त असेल त्या पटीत तो वाढत चालतो. आता माझे शेणखताला 25,000 रुपये गेले तर बाकीचं मी सगळं घरच्या घरी करतो म्हणून तो खर्च वाचतो. मग फवारणीला 10 फवारण्या झाल्या तर साधारण 1500 ते 2000 रुपयाची एक फवारणी धरायची, असा तो खर्च देत असतो.
बर.
आणि जर खट्टा धरला तर खट्ट्या बाराला औषधं जास्त लागतात, ह्याच्यातच मिठा बार धरला तर औषधं कमी लागतात, मग त्यात खर्चाचं प्रमाण कमी होतं.
बरं, खट्टा बार आणि मिठा बार म्हणजे काय? <laughs>
खट्टा बार म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्याच्यापर्यंत जे फळं गावतात त्याला खट्टा बहार म्हणतात. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्याला मिठा बहार म्हणतात. कारण खट्ट्या बहारामध्ये थोडीशी फळांना चव नसती आणि मिठ्या बहारामध्ये फळांना चव, गोडी, परिपक्व अंजीर तो मिठ्या बहारात मिळतो.
मग कुठल्या बहारातलं फळ जास्त चांगलं असतं?
आता प्रत्येक शेतकरी त्याच्या गणितानुसार करतो. आता समजा पाणी पाऊस किती झाला आहे त्याच्यानुसार शेतकरी त्याचा भार धरला राहतो. आता मी शक्यतो खट्टा भार धरतो की 10 रुपये खर्च जास्त होतो पण त्याच प्रमाणात मला नफा पण होतो. आणि ज्या शेतकऱ्यांना ही झाडं 200, 500, 1000 आहेत ते खट्टा बी धरतात आणि मिठा बी धरतात. मग ते प्रत्येकाचं त्याच्यात गणित आहे. मी माझ्या गणितानुसार चालतात, ते त्यांच्या गणितानुसार चालतात. मी अल्पभूधारक असल्यामुळं जर माझे 4 ते 5 महिने ह्या झाडांची फूट चालली तर मला शिवाय जर सप्टेंबर मध्ये चालू झाला तर तो फेब्रुवारी पर्यंत चालतो.
चालेल.
मग मला 10% जरी नुकसान झालं तरी मला बाजारभाव चांगला मिळतो.
छाटणी वर्षातून किती वेळा करता तुम्ही?
नाही, सुरुवातीला ज्यावेळेस आपण बाजार धरण्याचं प्लॅनिंग करतो त्याच वेळेस एकदाच छाटणी करायची.
एकदाच करता, त्याच्यानंतर नाही?
हो, नाही, नंतर हे फुटवे निघाल्यानंतर असा माल निघतो, मग काय छाटणी बिटणीचं काय गरजच पडत नाही ना. आणि मग आपलं छाटणी करायची म्हणलं तरी आपल्याला ते तोटा होतो ना, मग ते माल कमी लागेल.
वार्षिक तरी पण किती अंदाजे उत्पन्न तुमचं सगळं काढून शिल्लक किती राहतं तुम्हाला?
खर्च बिर्च जाऊन 2 लाख रुपये, 2.5 लाख रुपये मला शिल्लक राहतात.
36 झाडांना.
प्रत्येक वर्षी 36 झाडांच्या बाबतीत.
हा, 36 झाडांचे.
हो, 36 झाडांना.
आणि मी म्हणजे हे जे सगळं सांगतोय हे मी माझ्या 36 झाडांच्या हिशोबानुसार सांगतोय.
हो. असे पण आहेत जे 100 झाडात पण लाख रुपये नाही निघत, असे पण आहेत.
आणि
जेवढं तुम्ही कष्ट करताल, जेवढं तुम्ही मेहनत घेताल, हो, कष्टाला पर्याय नाही.
म्हणजे कष्टाला पर्याय नाही थोडक्यात.
आणि स्वच्छता, आपण स्वच्छ राहिलो, घर स्वच्छ ठेवलं तर आपल्याला छान वाटतं.
आणि आम्ही
तेच आम्ही जसं ही तोडणी, ती पूर्ण वाडीत ही तोडणी नाहीये. माझ्या सासऱ्यांपासून ही शिकवणच आहे की हे कमवतो म्हणून आपण खातो. मग काही पद्धत असते की त्याला त्या बॉक्सला नॉट बांधायची आणि ती गळ्यात किंवा कमरेला बांधायची आणि तो अंजीर फिरवून तोडायचा.
ठीक आहे.
तर फिरवून तोडला जात नाही, आम्ही फिरवून तोडत नाही अंजीर.
फिरून तोडल्यामुळे काय होतं, नुकसान होतं?
अंजीर पूर्ण तो बॉक्समध्ये बसताना पण प्रॉब्लेम येतो आणि देठासहित अंजीर तोडला तर तो एक लेवल मध्ये बसला जातो बॉक्समध्ये.
आणि हे काहींची पद्धत की उलटे पालटे कसं पण टाकायचं, आम्ही तसं करत नाही. की प्रत्येक अंजीर घेताना हा व्यवस्थितरित्या त्याची स्किन नाजूक आहे, तो खराब होतो आणि शायनिंग पण खराब होतो.
म्हणजे व्यवस्थित आणि नीटनेटका पाहिजे
नीटनेटकेपणा पाहिजे प्रत्येक गोष्टीतच.
प्रत्येक गोष्टीत. तुमचं
माझं GNM nursing झालेलं आहे. मी 3 वर्षाची असताना मुंबई या शहरात राहण्याची मोठी झाले. 2007 साली मी नोबल हॉस्पिटलला as a staff nurse paediatric वॉर्डमध्ये जॉब केलेला आहे 2 वर्ष. माझी एक टार्गेट होतं की मला वेल सेटल मुंबईकर नवरा हवा होता किंवा पूर्णपणे तो खेड्यात राहणारा. मला पुणेकर की जो 10-12 हजारात नोकरी करतो आणि 6 महिने गावाकडे ठेवणार आणि 6 महिने पुण्यात नेणार, असं मला तुटपुंज आयुष्य जगायचं नव्हतं. त्यामुळे मी माझ्या वडिलांना स्पष्ट सांगितलेलं की नवरा करायचा तर वेल सेटल मुंबईकर किंवा मग पूर्ण खेड्यातला. मग माझे स्टार जर इथं असतील तर माझं लग्न इथंच जुळलं. आणि मी माझं लग्न झाल्यानंतर माझ्या सासऱ्यांनी मला व्यवस्थित अशी शेताबद्दल खूप सारी माहिती, नॉलेज दिलं. मला खुरपणी करता येत नव्हती किंवा हे अंजिराचं झाड आहे, हे लिंबाचं झाड आहे, ह्या झाडांची ओळख नव्हती. पण आज 3 वर्षांपूर्वी ते गेले, आज पण त्यांची उणीव भासते. पण त्यांनी मला जितकं मिस्टरांनी नाही शिकवलं त्यापेक्षा जास्त त्यांनी मला ह्या क्षेत्रात चांगलीपणे मार्गदर्शन केलं आणि मी सुखी आहे आणि खूप आनंदी आहे की आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा आपलं स्वतःच काहीतरी पाहिजे. जॉब करतो, मी स्टाफ नर्स म्हणून जॉब केला ना तेव्हा खूप असतं की ऑन ड्युटी ह्या टायमिंगला आलंच पाहिजे. तसं इथं नाहीये. आपण आपल्या वेळेनुसार आणि घरातलं काम मॅनेज करून शेती करू शकतो, हा फरक आहे. त्याच्यामुळे मी तरी खूप समाधानी आहे. आणि आत्ताची नवीन पिढी जी शेतीला कमी दर्जा देते त्यांना मला सांगणं आहे की असं करू नका. हे पिकतंय म्हणून तुम्ही शहरात खाताय, हे जर आम्ही पिकवलंच नाही तर तुम्ही खाऊच शकत नाही. बरोबर आहे की नाही?
छान आहे. तुम्ही म्हणजे मग इथं येऊन समाधानी आहे?
हो, मला हे काहीच माहित नव्हतं. माझं लग्न झालं ना त्यावेळेस काकडी होती, तर त्या काकडीला पान लावलं तर टोचायचं. ती काकडी किती आनंदाने खातो, पण त्यामागे शेतकऱ्याची मेहनत किती आहे. ते टोचताना, ती काकडी तोडताना त्याला मेहनत होती, त्याला त्रास होता. पण हा दिसत नाही आपल्या शहरातल्या लोकांना.
बरोबर.
आपल्याला वाटतो बापरे 20 रुपये पावशेर, पण त्याला त्या शेतकऱ्याला 20 रुपये पावशेरने बाजार मिळतो का? नाही मिळत.
नाही मिळत. नाही मिळत.
हा फरक आहे. त्याच्यामुळे ना सगळ्या लोकांनी शेतकऱ्याचा पण थोडाफार का होईना विचार केला पाहिजे.
सरकारी धोरणाविषयी विचारा.
सरकारच्या धोरणांविषयी सांगा हो.
सरकारचं काय धोरण आहे, ज्याला 7 आणि 10 एकर जमीन आहे ना, आजही त्याला नुकसान भरपाईचा मोबदला मिळतोय. आम्ही अल्प भूधारक 45 गुंठ्यातला 1 रुपया सरकारने आम्हाला दिलेला नाहीये. की आमची बिजली होती, बिजली हे फुल आहे, त्याचं नुकसान झालं तर ती पूर्ण 125 किलोवरती माल सापडला होता आणि त्याचं नुकसान झालं, तर ते कोण बघायला आलं? तेव्हा 300 रुपये किलोला बाजार होता फुलाला, पण ते गेलं ना पाण्यात, पाऊस पडला तर. गेल्या वर्षी पाऊस नव्हता म्हणून दुष्काळ होता आणि यंदा ओला दुष्काळ आहे.
हो. हो. ओला दुष्काळ.
म्हणजे शेतकऱ्यांनी जगायचं कसं, तर हा पण मुद्दा आहे. म्हणून स्वतः कष्ट केलं तर छान जगता येते, मेहनत करा आणि क्वालिटी द्या,
आणि सरकारचं दुसरं गणित असं आहे सरकारचं, जो शेतकरी पैशा पाण्याने सुदृढ आहे, ज्याचं ग्रामपंचायतमध्ये वजन आहे, त्यालाच ह्या गोष्टींचा लाभ मिळतो.
मिळतात. हो,
आमच्यासारख्या शेतकऱ्यांना अजून मला तरी वैयक्तिक लाभ मिळालेला नाही. त्यांनी फक्त म्हणायचे कागदपत्र भरून द्या, हा फॉर्म भरा, तो फॉर्म भरा. मी सगळे फॉर्म भरलेले आहेत. अगदी ते ट्रॅक्टर मिळतो ना, त्या ट्रॅक्टरचे सुद्धा माझ्याकडे 2-3 अर्ज आहेत.
पीक विमा. हो
पण ज्यांचं वर चालतं त्यांनाच या गोष्टी मिळतात. आणि त्यांनी सांगायचं 50% सबसिडी आहे, 70% सबसिडी आहे. ज्या शेतकऱ्याचं सुदृढ आहे त्यालाच ह्या योजनांचा लाभ आहे, अल्पभूधारकला तर नाहीच नाही.
बागेला पाणी मग तुम्ही कसं, विहीर आहे का तुमची, कसं?
हा, आमच्या 4 विहिरी आहेत, टप्प्याटप्प्याने आहेत, त्यामुळे पाट पाणीच देतो.
हो.
आणि दवा म्हणजे नाही का, आता आम्ही रेग्युलरपणे शेती करत असल्यामुळं थंडीमध्ये 8व्या 9व्या दिवशी पाणी लागतं, हेच पाणी उन्हाळ्यामध्ये 4थ्या दिवशी लागतं.
अशा प्रकारच्या अनेक तंत्रज्ञानाच्या माहितीसाठी आमच्या पीक पाणी या यूट्यूब चॅनेलचे बेल आयकन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा. आपला सल्ला आमच्यासाठी मोलाचा आहे. आपलं पीक पाणी परिवार सदैव तुमचं भविष्य घडवण्यासाठी तुमच्याबरोबर.